एमआयएम पक्षाचे अध्यक्ष असउद्दीन ओवेसी यांनी वंदेमातरम न म्हणण्यास विरोध दर्शवल्याच्या निषेधार्थ पाथर्डी तालुक्यातील खरवंडी कासार येथील युवकांनी एमआयएम पक्षाचे अध्यक्ष ओवेसी यांचा निषेध करून त्यांचा धिक्कार करत भारतात न राहण्याची मागणी त्यांनी यावेळी केली.
एमआयएम पक्षाचे अध्यक्ष असउद्दीन ओवेसी यांनी वंदेमातरम म्हणण्यास विरोध दर्शवल्याच्या निषेधार्थ पाथर्डी तालुक्यातील खरवंडी कासार येथील युवकांनी एमआयएम पक्षाचे अध्यक्ष यांचा निषेध करून त्यांचा धिक्कार करत भारतात न राहण्याची मागणी त्यांनी यावेळी निषेध फेरीतून केली आहे. यावेळी देवनाथ फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर दराडे, सामाजिक कार्यकर्ते सुनील खेडकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गहिनीनाथ शिरसाट, कलीम बागवान आदींसह युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खरवंडी कासार गावातील सर्व दुकाने बंद ठेवून या घटनेचा निषेध पाळण्यात आला. युवकांनी एकत्रितपणे गावातून निषेध फेरी काढून निषेधाच्या घोषणा दिल्या. यावेळी कलीम बागवान यांनी आपली भावना व्यक्त केली.
आज ह्या भारतात प्रत्येक नागरिक आणि तो कुत्रा ओवेसी स्वतः लोकशाहीच्या कास धरून दोरी धरून आज आमदार खासदार तो झालेला आहे. ह्या भारताची खरी लोकशाही ती तो विसरून गेला आहे. ज्या आईला तो आई म्हणण्यास त्याला लाज वाटती. प्रथम तो माणूसच नाही, तो इस्लाममध्ये त्याचा काही अधिकारच नाही. प्रथम तो माणूसच नाही. त्याला ह्या भारतात राहायचं असेल तर भारताचा स्वाभिमान, सन्मान आणि सर्व गोष्टी त्याने राखल्याच पाहिजे. जर त्याला ह्या राखता आल्या नाहीत तर त्यांनी ह्या भारतात राहता कामा नये. त्याला आम्ही सर्व विचारसरणीचे लोक राहून देणार नाही.
अशा देशद्रोही कृत्य करणाऱ्या व्यक्तीला देशात राहण्याचा कोणताच नैतिक अधिकार नसून त्यांनी भारत सोडून जावे अशी भावना सर्वच युवकांनी आपल्या भावनातून व्यक्त केली आहे. पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी Amol Kankariya, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pathardi.